तलाव आणि खाडीच्या पात्रात आत्महत्या तसंच मान्सून कालावधीत तोल जाऊन पडणं आणि अतिवृष्टीमुळे नाल्यात वाहून जाण्याच्या घटना वाढल्या आहेत. वारंवार होणाऱ्या या घटना रोखण्यासाठी पालिका प्रशासनानं पुढाकार घेतला असून ठाण्यातील तलाव, खाड्यांवर पंधरा स्विमर्स चोवीस तास वॉच ठेवणार आहेत. ठाणे आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या ताफ्यात नव्यानं स्विमर्सची भरती करण्यात येणार असून पालिका आता बुडणाऱ्यांना वाचवणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून मान्सून कालावधीत ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे खाडीत बुडणं, अतिवृष्टीमुळे नाल्यात वाहून जाणं अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. अशा वेळेला चोवीस तास तीन सत्रात खाडी आणि तलावात स्विमर्स तातडीनं उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव प्रशासनानं तयार केला आहे. व्यवस्थापन कक्षाकडे अतिवृष्टीमुळे नाला, खाडी, नदी, समुद्र या पाण्याच्या प्रवाहात माणसं वाहून जाणं, बुडणं अशा प्रसंगी त्यांच्या जीविताचं रक्षण करण्याचं काम स्विमर्सच करणार आहेत. भरती करण्यात येणाऱ्या स्विमर्सची पंधरा हजाराच्या मासिक मानधनावर कंत्राटी पद्धतीनं नेमणूक करण्यात येणार आहे. कळवा खाडी, वाघबीळ, कोलशेत, रेतीबंदर, साकेत, खारेगाव, गायमुख आणि रेल्वेच्या ब्रिजजवळ जानेवारी ते सप्टेंबर या नऊ महिन्यात तब्बल दहा जणांचे मृत्यू झालेत. या घटनेत नऊ पुरुष तर एका महिलेचा समावेश असून ठाण्याचे तलाव आणि खाडी आत्महत्येचे स्पॉट बनलेत.